नमस्कार, मी दीपाली पेडामकर. किचन जर्नीमध्ये सर्वांचे मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे कोकणातील पारंपरिक पद्धतीचे कोंबडी वडे. अगदी टंब असे फुगणारे वडे अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये होतात. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. Thank you. इथे मी वड्यांच्या भाजणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. चण्याची डाळ घेतले, उडदाची डाळ, बडीशेप, पोहे, दालचिनी घेतले, लवंग घेतले, काळी मिरी घेतले, हे धने घेतलेले आहेत आणि हे सर्व साहित्य मी तव्यावरती भाजून घेतलेलं आहे. आणि पोहेसुद्धा मी तव्यावरती अगदी भाजून घेतले, म्हणजे गॅस बंद करून असं तवा जेव्हा गरम असतो तेव्हा भाजलेले आहेत हे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला लावायचे आहेत. आता हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेत आहे. सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेत आहे. मिक्सरला ग्राइंड करून झालेलं आहे. हे बघा, अगदी पावडर स्मूथ करून घेतलेला आहे मी. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. मिक्सरला ते बारीक होतात. आता आपण करूया पुढची प्रोसेस. इकडे मी गूळ घेतला आहे, छोटासा खडा एकदम बारीक चिरून, आणि ही आपली गावठी काकडी आहे जी मी किसून घेतलेली आहे. आणि ह्या दोघांना आता एकत्र करायचं आहे असं. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकत आहे मी आणि हे पाणी आता मी गॅसवरती उकडायला ठेवते. गुळाचे खडे गरम पाण्यात वितळतील ते. आता हे मी गॅसवर ठेवत आहे. गॅसवरती मी उकडायला ठेवलेलं आहे. इकडे काय मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि मेथीचे दाणे हे मी भाजून घेतलेले आहेत गॅसवर हलकेसे हे करून. आणि हे मी आता या खलबत्त्यामध्ये टाकून मी थोडीशी कुटत आहे तिला. हे बघा, कुटून झालेलं आहे. हे बघा, काकडी आणि गुळाचं जे पाणी ठेवलं, उकडायला ठेवलं आहे त्याच्यामध्ये टाकत आहे.
आणि हे पाणी आपलं चांगलं उकळून झालेलं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. इकडे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तांदळाचं पीठ हे तुमच्या फॅमिलीच्या हिशोबाने तुम्ही घ्या. मी माझ्या फॅमिलीच्या हिशोबाने घेतलेलं आहे, तरी पण मी हे एक बाउल घेतलेलं आहे. माझं एक बाउल म्हणजे मी ह्याच्या मापाने हे मी घेतलं आहे. आता याच्यामध्ये हे जे आपण भाजून ठेवलेलं पीठ ते आहे, ही भाजणी आहे आपली. एक चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हे कांदा आहे जो मी किसून घेतलेला आहे. मोठा कांदा असेल तर अर्धा, छोटा कांदा असेल तर पूर्ण घ्यायचा आहे. आणि हे आपलं गूळ आणि काकडीचं खळ, आमच्याकडे खळ म्हणतात कोकणामध्ये ह्याला. आणि हे आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम कोमट पाणी घ्यायचं आहे. अगदी गरम पाणी नाही घ्यायचं आहे. हे मी कोमट पाणी घेतलेलं आहे गरम.
अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. आता मी एका भांड्यामध्ये याला ट्रान्सफर करत आहे. असं आमच्याकडे पसरवतात आणि थोडंसं पाण्याची बोटं भिजवतात अशी आणि ह्याच्यामध्ये अशी बोटं मारतात. आणि ह्याच्यावरती आपल्याला हा आहे कोळसा. तुमच्याकडे कोळसा नसेल तर करवंडी वगैरे थोडीशी हे करायचं गॅसवरती आणि हे आपल्याला 2 चमचे तेल ह्याच्यावरती टाकायचं आहे, सॉरी 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि हे असं झाकण लावून ठेवायचं. सॉरी, मी 2 चमचे बोलली, 1 चमचा टाकायचा आहे. आता आपण चेक करूया. हे बघा, मस्त आपलं पीठ झालेलं आहे. आता मी तुम्हाला यांचे वडे काढून दाखवते. हे आता आपण काढून टाकायचं आहे. इकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि इकडे मी रुमाल घेतलेला आहे. तुम्ही प्लास्टिकची पिशवी वगैरे घेऊ शकता, पण मी रुमाल वापरते इकडे. असं बनवून घेतात आणि तेलामध्ये सोडतात. पहिला वडा आमच्याकडे अग्नीला अर्पण केला जातो, नंतर कोंबडी वडे केले जातात आमच्याकडे पूर्ण. तुमच्याकडे ही पद्धत आहे की नाही ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि असं गॅसच्या बाजूला किंवा चुलीच्या बाजूला ठेवलं जातं आणि त्यावरती पाणी सोडून नमस्कार केला जातो. हे असं गोळा घेतात आणि हे असं थापतात जोरात. आमच्याकडे कोकणामध्ये जास्त करून भोकाचे वडे केले जातात. बघा, वडा वरती आलेला आहे. आणि आमच्याकडे कोकणामध्ये जास्त करून अशी सळी वापरतात कोंबडी वडे तळण्यासाठी. हे असं पलटी केलं जातं तिकडे. आणि हे चुलीवर गॅसवरती कढईला असं लावून नितळायला ठेवतात. पुन्हा ही अशी ठेवली जाते.
बघा, अगदी असे टंब फुगतात व्यवस्थित. आता हे आमचे झाले कोकणातले भोकाचे वडे. आता तुम्हाला मी मालवण साईडचे वडे दाखवते. हे पद्धतीचे आहेत वडे जे मालवण साईडचे आहेत, ज्याला भोक केलं जात नाही. हे असेच राऊंड शेपमध्ये तळले जातात. बघा, अगदी टंब असे फुगतात हे पण वडे. याला थोडी आंघोळ घालावी लागते.
वडे कसे अगदी टंब फुगलेले आहेत. आता मी अशा पद्धतीने सर्व वडे करून घेत आहे. मग तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे आहेत माझे कोंबडी वडे. तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.